जुन्नर तालुक्यातील कुमशेत गावात एक सात वर्षीय चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. सिद्धार्थ प्रवीण केदार असे या चिमुकल्याचे नाव असून ही घटना बुधवारी चोवीस तारखेला सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून सायंकाळच्या वेळी सिद्धार्थ हा त्याच्या लहान बहिणीसोबत घरासमोरील ओट्यावर अभ्यास करत होता व त्याची आई घरात स्वयंपाक करत होती. घराशेजारीच असलेल्या छपरामध्ये शेळ्या बांधल्या होत्या. शिकार करण्यासाठी दबा धरून बसलेला बिबट्या तेथे आला व त्याने अंगणात बसलेल्या सिद्धार्थला दीडशे ते दोनशे फूट फरफटत उसाच्या शेताकडे नेलं. तेव्हा सिद्धार्थ जोरजोराने किंचाळू लागला. सिद्धार्थच्या किंचाळ्या ऐकून त्याचे आई वडील आरडाओरड करत बिबट्याच्या मागे धावले. त्यांची आरडाओरड ऐकून परिसरातील नागरिकही जमा झाले. सर्वांनी शोध घेतला असता बिबट्या फरफटत असलेल्या जागेवर सिद्धार्थच्या हातातून पडलेला पेन आणि काही अंतरावर रक्त सांडल्याचे आढळून आले. नागरिकांनी कसून शोध घेतला असता जवळच्या उसाच्या शेतात काही प्रमाणात खाल्लेल्या अवस्थेत सिद्धार्थचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती समजताच गावातील नागरिक, वन विभाग व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. संतप्त नागरिकांनी बालकाचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देऊन वन विभागातील दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बिबट्याचा उपद्रव असल्याने नागरिकांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. मात्र ती मागणी पूर्ण झाली नाही व वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे सदरची दुर्घटना घडल्याचे नागरिकांनी सांगितले.